सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सातारा जिल्हा लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी बाळासाहेब जाधव यांची बिनविरोध निवड झाली असून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय लहुजी विष्णू भाऊ कसबे यांच्या आदेशानुसार लहुजी शक्ती सेनेची जिल्हास्तरीय बैठक हा निर्णय घेण्यात आलाय. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय लाहुश्री विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशानुसार लहुजी शक्ती सेनेची सातारा जिल्हास्तरीय बैठक आणि नवीन पदनियुक्ती कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष माननीय लहुश्री कैलासदादा खदोर यांच्या अध्यक्षतेखाली आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री विजय सोनवले सर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. त्यामध्ये श्री बाळासाहेब जाधव यांची पुन्हा एकदा जिल्हाध्यक्षपदी सर्वसंमतीने निवड करण्यात आली. श्री सोमनाथ साठे, सिद्धेश्वर कुरोली यांची निवडी करण्यात आली. याप्रसंगी श्री कांतीलाल कांबळे, उपसरपंच, खेड, तालुका सातारा, श्री हनुमंत सोनवणे साहेब, त्याचबरोबर श्री संतोष कांबळे, सरपंच बावधन यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच यावेळी योगेश बुडे, विलास बाबर, आकाश वाघमारे, हनुमंत भिसे, निलेश भिसे, श्यामराव खिलारे, राजेंद्र साठे, शिवाजी सपकाळ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.